अरे बाप रे, तुम्ही म्हणाल काय झाले? अहो, पुलाची पाहणी करायला बांधकाम खात्याचे अधिकारी गेले. अधिकारी पाहणी करत असताना अचानक माल वाहतूक करणारा ट्रक त्या ठिकाणी पुलावर आला. तो जात होता, मात्र अचानक ट्रक कोसळला. पाहणी करणारे अधिकारी, कर्मचारी तसेच इतर कामगार बालबाल बचावले. मारनेवाला से बचानेवाला बडा होता है म्हणतात ना, ते खरंच आहे, ते उगीच नाही. अलीकडे गुन्हेगारी वाढल्याने महाराष्ट्राचा बिहार झाला असे म्हटले जाते. त्याच पद्धतीने बिहार राज्यातसुद्धा अनेक ठिकाणी अर्धवट पूल असताना एकतर तो पूल वाहून जातो, नाहीतर कोसळतो. बीड जिल्ह्यात वडवणी तालुक्यातील सोन्ना खोटा येथील सदरचा हा पूल गेली 8 दिवसापासून या पुलाचे काम सुरू होते. या कामाची पाहणी करण्यासाठी बांधकाम खात्याचे अधिकारी आले असता सदरची घटना घडल्याने या घटनेत कोणीही सुदैवाने जखमी झाले नसल्याचे समजते. मात्र शासकीय अधिकारी कर्मचारी बालबाल बचावले एवढे मात्र नक्की. यापुढे तरी किमान हे अधिकारी अशा रस्त्यावरील काम पाहणीच्या वेळेला पुढील धोका पाहून निर्णय घेतील.